ओ, सगळेजण असं का म्हणतात पुरीचं डोकं गुडघ्यात असते म्हणून?
ए, काय बी म्हणते तर ग, गुडघ्यात बी नसते.
गुडघ्यात बी नसते म्हणजे?
अरे, गुडघ्यात नसते.
हा, म्हणजे डोक्यात असते ना?
नाही नाही, डोक्यात बी नसते.
म्हटलं बिपिनसाठी पोरगी पाहिली हे.
हे तर त्या शिल्पासारखीच दिसते.
शिल्पा कोण? त्या ऍक्ट्रेसेस म्हणताय का, शिल्पा शेट्टी?
आमच्या घरची भांडे घासणारी बाई.
बघा त्या शिलाचा नवरा महिन्यातून 10दा तर तिला शॉपिंगला घेऊन जाते. नेताव का तुम्ही कधी तर?
न्यायला काय नाही ग, मी बी नेताव, पण तिने यायला पाहिजे ना.
देव खंडोबा भुलला बानुबाईच्या रूपाला, देव खंडोबा भुलला बानुबाईच्या रूपाला, म्हाळसा राणीला सोडून गेला चंदनपुरा.
चे गाव.
आबा बाबा, म्हणजे हे सगळं जग तुमचं गाव आहे होय रे? <laughs> तू आज काही नेसला का नाही?
तुला काय करायचंय?
इथं बाकीचे नंगे पुंगेच आहेत म्हणा.
हा?
<laughs> पण बुवा, मला एक सांग, तू आहेस तरी कोण?
मी?
हा.
साधू.
म्हणजे महादूचा भाऊ?
नाही.
दादूचा काका?
नाही नाही.
सदूचा सासरा? हा, यदूचा चुलता? हायस तरी कोण?
अरे, म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस?
तुझ्यात काय आहे रे बाबा ओळखण्यासारखं? <laughs> अरे, केस ओले.
असू दे.
आंघोळी नंतर पुशीत जा, तुला ओळखणार कसा? एक तर तू असे कपडे घातले कॅबरे डान्सर सारखे. खरंच तू आज काय नेसलास का नाही?
अरे बाबा, तुला काय करायचंय?
<laughs> बरं मला सांग, तुला पोरं बाळा किती आहेत रे?
अरे, जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला पोरं बाळ कुठून असणार?
काय, एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं? बुवा, तुला ध्यान नाही का रे येत?
कसलं?
लग्नाचं.
अरे, आम्हाला फक्त देवाचं ध्यान.
आहा.
देवाचं ध्यान, त्यातच आमचं समाधान.
बुवा, तुला कुणी पोरगी नाही का रे दिली?
तोही प्रश्न नाही.
मग लग्नासाठी तुझ्याकडे पायका नाही का? आ?
तोही प्रश्न नाही.
म्हणजे पोरीची अडचण नाही, पैशाची अडचण नाही.
हॅलो पेल्लू, आता आपलं लग्न नाही होऊ शकत. कालच माझं लग्न दुसरीकडे जमवले घरच्या.
कस काय होऊ शकणार? कालच तर आपलं लग्न फिक्स केलंय की.
माय, तुम्हालाच फोन लागलाय काय?
अच्छा, फिर क्या हुआ?
फिर मैंने उसे भी जाने दिया जिसके जाने से मेरी जान जाती थी।
कितना बेचैन हो के तुमसे मिला कितना।
देवादिहा देव शिव शंभू अवतारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी. देवादिहा देव शिव शंभू अवतारी, जेजुरीचा राजा माझा मार्तंड मल्हारी.